मुंबई पोलीस म्हणजे केवळ नोकरी नाही, ती आहे सेवेची आणि सन्मानाची ओळख. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याखाली काम करणं हे प्रत्येक तरुणासाठी अभिमानाची गोष्ट आहे. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत त्या संधीबद्दल जे अनेक तरुणांचं स्वप्न असतं. मुंबई पोलीस भरती 2025. होय, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात प्रतिष्ठित विभाग म्हणजे मुंबई पोलीस. आणि आता यावर्षी नव्या भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. 2643 पदे घेऊन आलेली ही भरती, या भरतीअंतर्गत पोलीस कॉन्स्टेबल, ड्रायव्हर कॉन्स्टेबल तसेच काही विशेष विभागातील पदांसाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. अर्ज सुरू होण्याची तारीख होती 20 ऑक्टोंबर, सुरू झालेली आहे. अर्ज भरून घ्या. शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर, लक्षात घ्या. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र पोलिसांचे अधिकृत संकेतस्थळ www.mahapolice.gov.in या ठिकाणी भेट द्यावी लागेल. फॉर्म फी आहे 450 खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्गासाठी 350 रुपये. शैक्षणिक पात्रता आहे, उमेदवाराने किमान 12वी पास प्लस MSc IT असणं गरजेचं आहे. या संदर्भात तुम्हाला जर अजून माहिती पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगा. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बनवून तुम्हाला मी पूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न करेन. वयोमर्यादा आहे 18 ते 28. अनुसूचित जाती जमाती व इतर मागासवर्गीयांसाठी शिथिलता लागू आहे. पुरुषांसाठी उंची किमान 165 सेंटीमीटर आहे. महिलांसाठी उंची किमान 155 सेंटीमीटर आहे. शारीरिक चाचणी व धाव स्पर्धा हे निवड प्रक्रियेतील महत्त्वाचे टप्पे आहेत, हे लक्षात घ्या. शारीरिक चाचणी व धाव स्पर्धा हे निवड प्रक्रियेतील सगळ्यात महत्त्वाचे टप्पे म्हणजे तुमच्या हातातले मार्क्स आहेत. हे कोणीही घालवू नका, चांगली तयारी करा फिजिकलची. भरती प्रक्रियेचे तुम्हाला 3 टप्पे सांगतो. पहिल्यांदा लेखी परीक्षा होणार, दुसऱ्यांदा शारीरिक चाचणी फिजिकल टेस्ट होणार, नंतर कागद पडताळणी आणि मेडिकल. लेखी परीक्षेत सामान्य ज्ञान, बुद्धिमापन, अंकगणित आणि चालू घडामोडी यावरील प्रश्न येणार आहेत, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न आपला आहे पगार आणि सुविधा. तर बघा, सगळ्याच मुलांना जाणून घेण्याची उत्सुकता असते की मुंबई पोलीसला काय असे अनोख्या सुविधा भेटतात, काय असे पगार किती आकर्षक भेटतो. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटमध्ये तुम्हाला हे सांगणारच होतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलिसात निवड झाल्यानंतर उमेदवाराला दरमहा अंदाजे 25,000 ते 30,000 इतका प्रारंभिक पगार म्हणजे स्टार्टिंगला पगार भेटतो 25 ते 30,000. यासोबतच तुम्हाला घरभाडे भत्ता, वैद्यकीय सुविधा आणि सरकारी निवासस्थानाची म्हणजे सरकारी हेडक्वार्टर्ससुद्धा तुम्हाला तिथं भेटून जातील. ठीक आहे, तर 25 ते 30,000 रुपये हा प्रारंभिक पगार आहे. त्यामध्ये भाडे भत्ता असतो, ट्रॅव्हलिंग अलाउन्स म्हणजे सगळे अलाउन्स जोडून तुमचा पगार हा 40कडे जातोच. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आकर्षक पगार आहे. तरुणांनो, तर तुम्हालाही देशसेवेचं स्वप्न असेल तर हीच वेळ आहे. मुंबई पोलीस भरती 2025साठी आजच अर्ज करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या, गरजू लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला, जय हिंद, जय भारत.